भंडारा जिल्ह्यातील वरठी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 27 ऑगस्ट रोजी सनफ्लेक आयरन स्टील फॅक्टरीच्या गॅरेजमध्ये वेल्डिंगचं काम करत असताना कुवरलाल रहांगडाले वय वर्ष 49 यांच्या डोक्यावर लोखंडी पल्ला पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातानंतर मृतदेह भंडारा रुग्णालयात नेण्यात आला. दुसऱ्या दिवशी कुटुंबियांनी आर्थिक भरपाई तसेच नोकरीची मागणी करत रुग्णालयाबाहेर आंदोलन केलं. यावेळी पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून सनफ्लेक कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यामध्ये कुटुंबाला 3 लाख रुपयांची नुकसान भरपाई, कायमस्वरूपी नोकरी तसेच पेन्शन देण्याचा निर्णय झाल्याने अखेर कुटुंबियांनी शव ताब्यात घेतलं. वरठी पोलीस स्टेशन हद्दीत सनफ्लेक आयरन स्टील कंपनीच्या गॅरेजमध्ये वेल्डिंगचं काम करत असताना कुवरलाल रहांगडाले यांचा अपघाती मृत्यू झालाय. यावेळी कंपनी व्यवस्थापनाने कुटुंबियांना 3 लाख रुपयांची मदत तसेच कायमस्वरूपी नोकरी आणि पेन्शन देण्याचा निर्णय घेतल्यानंतर कुटुंबियांनी हे शव अखेर ताब्यात घेतलं.
इच्छितो. मागील 20 तासापासून त्यांची मर्च्युरी या चिरघरमध्ये त्यांची डेड बॉडी पडलेली आहे आणि आतापर्यंत सनफ्लॅगचे एकही त्यांचे म्हणजे जिम्मेदार व्यक्ती त्यांना येऊन भेटलेले नाही आहे. ते वारंवार घरचे लोक त्यांना फोन करत आहेत का बा तुम्ही या, थोडं काय समोरच्या काय प्रक्रिया त्यासोबत बोला, पण ते स्विच ऑफ दाखवतात, कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर दाखवतात. मी तुम्हाला माध्यमातून सांगू इच्छितो की 12 रुपयामध्ये 2 लाख रुपये मिळतात, 399मध्ये 10 लाख रुपये. रोडावर आपण अगर ॲक्सिडेंट झाले तर एका ट्रकामध्ये जीपमध्ये पेलं तर आपल्याला 10 लाख 15 लाख रुपये ते ॲक्सिडेंट मिळतात. पण ऑन ड्युटी करताना ज्यांनी आपला पूर्ण सर्वस्व त्या कंपनीसाठी, त्या मालकासाठी वाहून गेलेले आहेत, ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या कामामुळे त्यांना ते मुनाफा काही लाखो रुपये ते कमवतात. पण आज त्यांच्यावर अशी अपघाती त्यांचं निधन झालं आहे, ते कंपनीमध्ये झालेलं आहे. पण त्यांना फक्त 1 लाख रुपये 1.5 लाख रुपये घ्या म्हणतात आणि बाकी आम्ही काही देऊ शकत नाही, असे यांचे धोरण आहे. तर हे धोरण आहे, पण तुम्ही सोशल मीडियामधून आम्हाला यातून न्याय मिळवून द्यावा अशी आमची सगळ्या वार्डातील लोकं, त्यांच्या परिवाराच्या लोकांची अशी आमची मागणी आहे आणि हे तुम्ही मागू शकता हे आम्ही इच्छुक आहे.
कोणाचे? नहीं नहीं, पूरा बताओ ना, कहाँ डेट,
उनको 6, 6:15 बजे उनके सनफ्लैग में काम करते करते उनका कोई ट्रक का पल्ला वगैरह जो गिर गया बोलते उनके सर के ऊपर, और वही ऑन स्पॉट उनकी मौत हो गई. लेकिन उनका कुंवरलाल रहांगडाले जी उनका नाम है.
क्या नाम है उनका?
उनकी उम्र कम से कम 40 या 42 साल उम्र है. उनको कोई भी व्यक्ति उनका आया नहीं. उनका एक जो लड़का था, उनके क्या बोलते हेल्पर था, उन्होंने बॉडी लाया बेचारों ने, लेकिन कोई भी जिम्मेदार व्यक्ति वहाँ सनफ्लैग का कोई व्यक्ति नहीं आया. खाली उनके एम्बुलेंस में सिर्फ लाया गया है और उनको ऐसे ही लावारिस करके छोड़ा गया है. जो 20 घंटे हो गए, कोई भी एक भी व्यक्ति उनका जिम्मेदार व्यक्ति यहाँ पे आया नहीं है.
Star 24 Fast News Hansraj Ramteke, Bhandara.